मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती काव्या तिच्या ड्रेसिंग टेबलजवळ तिच्या अंगावर लागलेला गुलाल टिश्यू पेपरने काढण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यानंतर तिकडनं पार्थ आंघोळ करून तिथेच ड्रेसिंग टेबलजवळ त्याचे केस कोरडे करत असतो. त्यानंतर तो ते केस वाळवण्याचा प्रयत्न करत असताना टॉवेलने ते केस पुसत असताना त्या काव्याच्या पाठीवर त्याच्या केसाचे शिंतोडे पडत असतात. त्यामुळे ती काव्या मागे वळून त्या पार्थकडे बघत राहते, पण पार्थचं मात्र काही काव्याकडे लक्ष नसतं, कारण तो त्याचे केस कोरडे करण्यामध्ये फारच मग्न झालेला असतो. आणि त्यानंतर पार्थचं लक्ष काव्याकडे जातं की काव्या सतत त्याच्याकडे एकटक बघत आहे. त्यानंतर पार्थचं देखील लक्ष काव्याकडे जातं, कारण काव्याच्या कपाळावरती सर्व गुलाल पांगलेला असतो. त्यावर तो पार्थ त्याला इशाऱ्यामध्ये सांगतो काव्याला इकडे ये. त्यानंतर ती काव्या पार्थच्या जवळ जाते. त्यानंतर तो पार्थ टिश्यू पेपरने तिचा तो गुलाल नीट करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर तो पार्थ तिचा तो कपाळावरती पांगलेला गुलाल तिच्या भांगामध्ये भरतो आणि त्यानंतर तिला आरशामध्ये बघ म्हणून असं खुणावतो. आणि त्यानंतर तो पार्थ काव्याकडे प्रेमाने आरशामध्ये बघतच राहतो. त्यानंतर काव्याला देखील आता पार्थबद्दल फिलिंग्स वाटायला लागलेले असतात, पण त्यानंतर तिला राग देखील आलेला असतो. त्यावर ती त्या पार्थला म्हणते, तुम्ही हे काय केलं देशमुख, तुम्हाला तर हा गुलाल काढायला सांगितला होता, पण तुम्ही तर हा गुलाल माझ्या सर्व भांगामध्ये पसरून टाकलेला आहे. त्यावर तो पार्थ म्हणतो, हा तर काय मग हाच तर माझा प्लॅन होता, असं तो त्या काव्याला पार्थ सांगतो. त्यानंतर ती काव्या पार्थला म्हणते, काय हो देशमुख, आता जरा तुम्ही लाईन क्रॉस करत आहात असं वाटत नाही का? त्यावर तो म्हणतो, का गं, असं तर मला तरी काही वाटत नाही. त्यावर ती म्हणते, आणि तुम्ही कसली आंघोळ केलीत, सर्व गुलाल तुमच्या केसांवरती आणखी तसाच आहे, आत्ता तुम्ही मान खाली घातली ना त्यावेळेस मला दिसला. त्यानंतर ती म्हणते, आत्ता तुम्ही खाली वाकलात ना त्यावेळेस मी पाहिलं, आणि काय हे देशमुख, तुम्ही तर आर्किटेक्ट आहात ना, तुम्हाला नीट केस धुता येत नाहीत, कोरडे करता येत नाहीत. त्यावर पार्थ म्हणतो, हो काय करणार, तुम्ही देता का कोरडे करून?
असं म्हणून तो पार्थ तिथे चेअरवर बसतो आणि त्यानंतर ती काव्या त्याच्या हातातला टॉवेल घेऊन पार्थचे केस कोरडे करत असते आणि असं करताना त्यांना ती मानिनी बघते. त्यावर त्या मानिनीला प्रचंड राग येतो, कारण तिच्या मैत्रिणीने बोल सांगितलेलं बोलणं तिला आठवतं.
आणि त्यानंतर तेवढ्यातच त्या पार्थचं लक्ष मानिनी काकूंकडे जातं. त्यावर तो म्हणतो, आई आत्ता माझे केस काव्या कोरडे करून देत होती,
त्यावर ती म्हणते, काव्या काहीतरी दूध वगैरे उतू गेल्याचा वास येत आहे का? त्यावर ती मानिनी म्हणते, हो माझ्याकडनं झालं असेल, मी आत्ता कॉफी करण्यासाठी दूध तापवायला ठेवलं होतं, आता तर गॅस देखील खराब झालेला असेल. त्यावर पार्थ म्हणतो, काही हरकत नाही, तुम्ही दोघी बोला, मी आत्ता गॅस बंद करतो असं म्हणून तो पार्थ तिथनं निघून जातो. त्यावर ती काव्या म्हणते, खरं सांगू का काकू, तुमचा मुलगा म्हणजे एक नंबरचा मनमुना आहे असं ती त्या मानिनी काकूंना सांगत असते. त्यावर ती म्हणते, पण बरं झालं काकू तुम्ही आलात, खरं तर मीच तुमच्याकडे येणार होते हे दागिने देण्यासाठी. खरंच काकू तुमचे हे सर्व दागिने फारच सुंदर आहेत, मला तर आज तुमचे दागिने घालून रेडी होण्यामध्ये फारच मज्जा आली, केवढे सुंदर दागिने आहेत काकू तुमचे, पण तुम्ही हे दागिने घरामध्ये ठेवत नाहीत ना? आणि काकू तेच बरोबर आहे, हल्ली काय काय होतं आपल्याला माहिती आहे ना, बँकेत ठेवतात तेच चांगलं आहे, तिथे कसं सेफ राहतात आणि आपल्याला टेन्शनही नाही, जास्त जबाबदारीही नाही असं ती मानिनीला म्हणत असते. असं म्हणून काव्या सर्व दागिने काढत असते. त्यानंतर ती मंगळसूत्र देखील काढते काढायला लागते. तेवढ्यातच मानिनी काकू तिला म्हणतात, अगं तुला मंगळसूत्र काढण्याची एवढी काय घाई आहे, प्रेमाची गाठ सोडलीस तरच मंगळसूत्र गळ्यामध्ये घालशील असं ती त्या काव्याला म्हणते. पण काव्याला मात्र मानिनी काकूंचं हे बोलणं ऐकून फारच विचित्र वाटतं. ती म्हणते, काकू तुम्ही हे काय म्हणत आहात, मला काही समजलं नाही.
त्यानंतर त्या काकू म्हणतात, काव्या तुझं लग्नाआधी बाहेर अफेअर होतं हे मला कळालं आहे आणि आता ते अफेअर लग्नानंतरही चालू आहे हेही मला बाहेरून कुठनं तरी माझ्या कानावर आलं आहे. त्यावर हे ऐकून तर त्या काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावर ती काकू म्हणते, आता मला हे सर्व माहीत आहे, तुझं लग्न कसं झालं, कोणत्या परिस्थितीमध्ये झालं हे काही मला पुन्हा गिरवायचं नाही आहे, कारण ते आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि ज्यावेळेस आपल्या सर्वांना हे कळालं की हे सर्व त्या वसुआत्यांनी घडवून आणलं आहे, त्यावेळेस देखील आपण सर्व त्या आठवणीतनं पुन्हा एकदा गेलो. खरं तर तो दिवस आपल्या सर्वांसाठीच अगदी भीषण दिवस होता. ज्यावेळेस वसुआत्यांनी हे घडवून आणलं आहे त्यावेळेस पुन्हा एकदा आपण त्या आठवणीतून गेलो, अगदी रडलोसुद्धा. पण खरंच मला माहीत आहे त्या एका दिवसाने तुमचे सर्वांची स्वप्न, आकांक्षा, मन मारून टाकली आणि तुमच्यासाठी तर फारच हा दिवस म्हणजे अगदी कधी न पाहिल्यासारखाच होता. पण आता काय करणार, आता जरी ते घडून गेलं असलं तरी देखील मला तर हे तुझ्याकडनं ॲक्सेप्टच नव्हतं की तू असं काही करशील. खरंच जरी मला मान्य आहे प्रत्येकाचाच भूतकाळ असतो, पण आता आणखीनही तुझं पार्थसोबत लग्न झालेलं असतानाही
तुझा भूतकाळ तू विसरायला तयार नाहीयेस म्हटल्यावर मला जरा विचित्रच वाटलं आणि रागही आला, कारण जसं तुझ्या आयुष्यामध्ये हे सर्व अनॲक्सेप्टेड होतं तसंच पार्थच्या आयुष्यामध्ये देखील असंच होतं की, पण त्याने कधीही असं तक्रार केली नाही आणि तुझ्यासोबतच नव्याने आयुष्य सुरू करण्याची स्वप्न पाहिलीत, पण तू काय केलंस गं त्याच्यासोबत? खरंच मला तर तुझ्याकडनं अशी अपेक्षाच नव्हती, असं मानिनी त्या काव्याला म्हणत असते. त्यानंतर ती मानिनी म्हणते, जे काही तुमच्या बाबतीत घडलं हे वैऱ्याच्या बाबतीतही घडू नये. खरं तर हे फक्त तुमच्या दोघींच्या बाबतीमध्येच घडलं नाहीये, तर माझ्या मुलांच्या बाबतीमध्ये देखील घडलं आहे, असं ती मानिनी सांगत असते. त्या निर्णयाची झळ माझ्या दोन्ही मुलांना देखील बसलेली आहे. जशी तुझी स्वप्न होती तशीच पार्थची देखील काही स्वप्न असतीलच ना, पण त्याने एका शब्दाने तरी तुझ्याकडे कधी तक्रार केली का गं? खरं तर जीवाचं जाऊ दे, कारण त्यांनी कदाचित त्याच्यावर झालेल्या बळजबरीपेक्षा त्याने घेतलेल्या निर्णयाचा जास्त हात असेल. पण काव्या, पार्थचं काय?
जशी
तुझ्यावर बळजबरी झाली होती तशीच माझ्या पार्थवर देखील बळजबरी झालीच होती की, पण आपल्या देशामध्ये कसं आहे ना, आपल्या मुलींवर झालेली सक्ती जास्त मान्य धरली जाते, उचलून धरण्यात येते, पण मुलांवर झालेली सक्ती मात्र कोणालाही दिसत नाही. आणि मुलांना तर धड रडताही येत नाही आणि बोलूनही मनातल्या गोष्टी दाखवता येत नाहीत आणि त्यातली त्यात पार्थ म्हणजे त्याला तर चिडताही येत नाही, असं ती काव्याला सांगत असते.
तुला
तुला जरा तरी वाटतं का गं त्याने कसे काढले असतील हे दिवस? तू इतका रागराग करायचीस, त्याच्यावर चिडायचीस, ह्या घरातल्या माणसांचा देखील रागराग करायचीस, पण पार्थने कायम तुला समजावलंच आहे, तुझ्यापुढे मैत्रीचा हातच पुढे केला आहे आणि प्रेमाचीच वाट चालण्याचा तो प्रयत्न करत असतो. पण त्याच्यावर देखील तुझ्या इतकाच अन्याय झालेला असताना देखील तो असं तुझ्याशी वागत होता. तुला काय वाटतं, तू मारलेल्या टोमण्यांचा त्याला त्रास झाला नसेल का? पण त्याने कधीही हे तुला बोलून दाखवलं नसेल, असं म्हणून मानिनी तिच्यावर रागवत असते. पण त्या मानिनीच्या डोळ्यामध्ये पाणी देखील आलेलं असतं आणि काव्या देखील रडत असते, कारण काव्याला मात्र वाईटही वाटत असतं, पण तिला तिचा मुद्दा काकू मांडू देत नसतात, बोलू देखील देत नसतात. अगं तू काय विचार करते, स्वप्नांची मोड तर त्याच्याही झाली आहे गं, पण त्याने कसे काढले असतील हे सर्व दिवस? त्यावर त्या काव्याला ती ज्यावेळेस त्या पार्थवर सारखं सारखं चिडत होती, त्याचा रागराग करत होती, हे सर्व दिवस त्या आठवणी जुन्या आठवतात.
त्यानंतर
तर त्या काकू म्हणतात, पण तरीही माझा मुलगा उभं राहिला, त्याच्या पायाखाली आलेली काटे त्याने जमिनीमध्ये खोलवर रुजवली, कारण त्याला माहीत होतं ह्या काट्यातनंच फुलं उगवण्याची ताकद, धमक त्याच्यामध्ये आहे.
त्याने हिंमत दाखवली. तो सततच रुसणं, फुगणं, चिडणं हे सर्व माझ्या मुलाने फुलासारखं झेललं आहे. सांग, मी खोटं बोलत आहे का? मी खोटं बोलतीये का? असं ती काव्याला विचारते. त्यावर काव्या तिला म्हणते, नाही आई, मी असं कुठे म्हणाले? त्यावर त्या म्हणतात, म्हणूही शकत नाहीस, कारण मी हे माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि तू देखील पाहिलेलं आहेस. तुला न दुखू देता, न खाली पडू देता तुला वेळोवेळी त्याने सावरलं आहे, मैत्रीचा हात पुढे केला आहे, प्रेमाची साथ दिली आहे, असं ती त्या काव्याला सांगत असते आणि तिला विचारते, तरी देखील तू त्याच्यासोबत असं का वागलीस? तू तुझा भूतकाळाला आणखीनही तुझ्या भविष्यामध्ये का भेटत आहेस? असं ती मानिनी त्या काव्याला विचारत असते. पण काव्याला मात्र तिच्या ह्या एका वाक्याचा फारच राग आलेला असतो.
आणि
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला सांगू का, खरं तर काव्या, कधीही माझ्या मुलाने त्याच्या भूतकाळाची आणि तुझी तुलना केली नाही, कारण सतत त्याचा भूतकाळ त्याच्या डोळ्यासमोर होता. नंदिनी सतत सकाळ संध्याकाळ दुपार सतत त्याच्या समोरच होती, तरी देखील त्याने असं कधीही केलं नाही.
त्याने
कधीही त्याच्या हातून निसटलेल्या सुखाचा विचार करत तो कधीही तळमळत राहिला नाही आणि या उलट तो तुझ्यामध्येच त्याचं सुख सापडत राहिला. त्यावर त्या म्हणतात, आता बोलशील का काहीतरी?
काय
काव्या, मी जे बोलतीये ते बरोबर आहे ना? तुला हे सर्व का जमलं नाही? आता तरी काहीतरी बोल बाई, तुझं तोंड उघड, असं त्या मानिनी काकू त्या काव्याला म्हणतात.
अगं आता काहीतरी बोल ना, कारण तुझ्याकडे काही उत्तर आहे का या गोष्टीचं? तुझ्याकडे काहीच उत्तर नसणार मला माहीत आहे, कारण भूतकाळ सोडून भविष्यकाळामध्ये जगायला फार मोठं मन लागतं, असं ती मानिनी त्या काव्याला म्हणते.
आणि हे मोठं मन तुझ्याकडे नाहीये काव्या, तू आता तरी प्लीज काहीतरी बोलशील का? निदान तुझी सासू म्हणून नाही, तुझ्या नवऱ्याची आई म्हणून नाही, पण एक स्त्री म्हणून तरी मला खरं काय ते सांग बाई, असं ती मानिनी त्या काव्याला म्हणत असते, विचारत असते.
अगं
तुला कळत कसं नाही, लग्नानंतरही एका परपुरुषाशी संबंध ठेवलास? त्यावर ती काव्या फारच चिडते आणि म्हणते, बास काकू, आता यापुढे एक शब्दही बोलू नका. तुम्ही मला बोलायला सांगितलं ना, मग निदान मला बोलण्याची एक संधी तरी द्या, असं ती त्या मानिनीला म्हणते.
उगाचच
तुम्ही आता नाही नाही ते बोलून आपल्या दोघांच्याही मनावर चरे का उमटत आहात? खरं तर तुम्हाला जे काही कळालं आहे ते सर्व अर्धवट कळालं आहे आणि आता तुम्ही उगाचच त्याच्यावरनं मला फटकाराल अशी अपेक्षा मला सुद्धा नव्हती.
पण
काकू, आता ह्या सर्व परिस्थितीमध्ये मी तुम्हाला दोष देणार नाही, कारण ज्या परिस्थितीमध्ये माझं लग्न झालं यामध्ये तुमचाही काहीच दोष नाही, कारण निदान माझ्या आईवडिलांनी देखील मला येऊन विचारलं नाही तुला कोणी आवडतं का, तुझा भूतकाळ काय, मग मी तुमच्याकडनं तरी अशी अपेक्षा कशी करणार.
आणि त्यावेळेस मला माझ्या भूतकाळाबद्दल कोणालाही काहीही विचारण्याचा प्रश्न देखील मनात आला नाही, तर मग आत्ताही माझ्या भूतकाळाबद्दल विचारण्याचा कोणालाही काहीही हक्क नाही, असं ती काव्या मानिनीला म्हणते.
त्यावर तिचं हे बोलणं ऐकून मानिनी तिला म्हणते, काव्या, मला माझ्या मुलाच्या भविष्याचा हा विषय आहे आणि त्यामुळे मला हा प्रश्न विचारण्याचा तुला पूर्ण हक्क आहे. त्यावर ती काव्या म्हणते, काकू, तुमच्या मुलाच्या आणखीन तरी आयुष्याच्या किंवा सुखाच्या किल्ल्या माझ्या हातामध्ये नाही आहेत आणि राहता राहिला प्रश्न इथिक्सचा, तर मी माझ्या आईवडिलांची शपथ घेऊन सांगते, आत्ता माझं कोणत्याही मुलासोबत अफेअर चालू नाही आहे. त्यावर ती काव्या म्हणते, पण काकू, लग्नाआधी माझं एका मुलाबरोबर अफेअर होतं हे मी मान्य करते, पण आत्ता सध्या असं काहीही नाही आहे. त्यावर त्याची आई पार्थची आई म्हणते, काव्या, मला माझ्या मुलाच्या भविष्याचा विचार करायला नको का? उगाचच त्याच्या बायकोने त्याला चीट करायला नको, त्याच्या प्रेमाला दुबळेपणा समजायला नको आणि त्याच्या साधेपणाला बावळटपणा समजायला नको, असं ती त्या काव्याला म्हणते. त्यामुळे हे सर्व मला वाटणं चुकीचं आहे का? त्यावर ती म्हणते, मी असं म्हणालेच नाही, हे तुमचं म्हणणं चुकीचं आहे, पण पार्थची आई होताना तुम्ही एक गोष्ट मात्र दाखवून दिलीत काकू, सुनाची बाजू नेहमी दुबळीच वाटते, असं ती मानिनीला म्हणते आणि विचारते, हे जर तुमच्या मुलीने केलं असतं तर? त्यावर मानिनी म्हणते, तिचा कान पकडून मी तिला नीट खरसावलं असतं. त्यावर ती काव्या म्हणते, मग मला देखील असंच करा.
पण काकू, अर्धवट माहितीच्या आधारावर मला खडसवायला जाल तर तुमच्यावर नाकमुठीत धरण्याची वेळ येईल, कारण मी काव्या आहे. जर माझी चूक असेल तर मी त्या माणसाच्या पायावर नाक देखील घासेल, पण माझी चूक नसेल तर मी एक शब्द देखील ऐकून घेऊ शकत नाही, असं ती मानिनीला सांगते. आणि त्यानंतर ती काव्या काकूंना सांगते, काकू, खरं तर मी ज्यावेळेस या घरामध्ये आले त्यावेळेसच मी माझा भूतकाळ मागे टाकून इथे आली आहे, असं ती मानिनीला सांगते. आणि त्यानंतर ती इकडे जीवाला संध्याकाळी किचनमध्ये म्हणत असते,
आपल्या भूतकाळाने आपलं भविष्य आणि वर्तमान दोन्हीही विस्कटून टाकलं असतं जीवा, आपल्याला आता हे कोणासमोरही यायला नको. त्यावर तो म्हणतो, जर असं जर झालं ना तर खरंच आपलं कुटुंब विस्कटून जाईल आणि हेच व्हायला नकोय. ज्यावेळेस ते दोघंजणं हे डिस्कस किचनमध्ये करत असतात त्यावेळेसच तिथे त्यांचं हे बोलणं मानिनी काकू ऐकतात आणि मानिनी काकू किचनचा लाईट लावतात. त्यावर ते दोघेही डचकतात.
त्यांना मोठा धक्का बसतो, कारण हे त्यांचं सर्व बोलणं मानिनी काकूंनी ऐकलेलं असतं आणि मानिनी काकूंच्या तर पायाखालची जमीनच सरकते. त्यावर ती जीवावर फारच चिडते आणि म्हणते, निदान तू तरी सर्व खरं काय ते त्यावेळेसच सांगायचं, उगाचच बिचाऱ्या नंदिनीचं आणि पार्थचं आयुष्य तुम्ही दोघांनी मिळून खराब केलं आहे असं ती त्या दोघांना म्हणत असते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.
शेअर.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.